या पवा भाजी निंदले बंदिला ये ऊर गोयनी एक कप चहा कोडंगा भाजी नात बंदिला पाटा ऊर गोयनी चहा कोडले लपस चहा कोड पा जल्दी मी पडातिंग पापा चारे आट मारू हु ह इडी पा मग चहा कुडील वाडोय ना कुडी कुडी इगले हतीविला हेंगयितंत ता थोडा ये तो ता दा दा दोन उद्र बकण्यावर रखो ना हल्ले ता बरकोती ताऊ बरको इन आईलिन 500 रुपये येते आता बरक येते 500 रुपये येतेला बक ना आई पगार आकेती कोणी बंद तू बंदा तू वर्षती न ना ला पडती ननगा कोडपा ही मा फोनगी विनाती हे करतेले करतेले नन सोनाले

ಇಲ್ಲಿ ಯಾವುದೋ ಅಂಗಡಿ ಇತ್ತಲಾ ಏನು ಸಿಕ್ತೈತಿ ನೋಡ್ಯಾರ ನೋಡೋಂಗ ಇನ್ನು ದೊಡ್ಡದೊಂದು ಬೋರ್ಡ್ ಹಾಕ್ಯನು ನನಗೆ ಓಡಾಕಿ ಅಣ್ಣ ಅಣ ವಾತಿ ಇಲ್ಲಿ ಏನ್ ಸಿಕ್ತೈತಿ ಇಲ್ಲಿ ರಾಯಲ್ ಎನ್ಫೀಲ್ಡಾ ಟ್ರಕ್ಕಾ ಕಾರ ಇವೆಲ್ಲ ಸಿಕ್ತಾವ ನೀ ಯಾವ ಗಾಡಿ ಬೇಕಂತ ಆ ಗಾಡಿ ತರಿಸ್ಕೊಡ್ತೇವೆ ಏನು ಬೇಕು ಯಾವ ಗಾಡಿ ಬೇಕು ಏನು ಮಾತಾಡ್ತೀನಿ ಮತ್ತೆ ನೀವು ಬೋರ್ಡ್ ಹಚ್ಚೈತೆ ಬೋರ್ಡ್ ಹಚ್ಚಿ ಹಾ

म नारा कोबा ला

Rokka rokka roka patangnya roka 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 ಧನ್ಯವಾದಗಳು ಶುಭ ದಿನ ಸರ್ವರಿಗೂ ಉಳಿತಾಗಲಿ ಎಲ್ಲರೂ ದೂರು ನೋಡೋಣ ಸರ್ವೇ ಜನ ಸುಖ